नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रात vidhansabha निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबरला मतदान होणार आहे, तर मतमोजणी 23 नोव्हेंबरला होणार आहे. शिवसेना उबीटी अध्यक्ष Udhhav Thackeray यांनी एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेवर जोरदार निशाणा साधला. बाळासाहेब ठाकरे यांचा सच्चा शिवसैनिक कधीही कोणाच्या पाठीत वार करत नाही, असे उद्धव यांनी शनिवारी म्हणाले. त्यांनी लोकांना देशद्रोहीला मत देऊ नये असे आवाहन केले. ते 20 नोव्हेंबरच्या vidhansabha निवडणुकीपूर्वी मध्य मुंबईतील चांदिवली मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार मोहम्मद आरिफ नसीम खान यांचा प्रचार करत होते, जेथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने दिलीप मुंडे यांना उमेदवारी दिली आहे. तत्पूर्वी Udhhav Thackeray यांनी शुक्रवारी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर ताशेरे ओढले आणि राष्ट्रवादीच्या SP खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर आक्षेपार्ह टिप्पणी करणाऱ्या अब्दुल सत्तारसारख्या नेत्यांचा प्रचार करणे ही भाजपाची संस्कृती आहे का, असा सवाल केला. मोदींनी गुरुवारी येथे प्रचार केला होता. सिल्लोड हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा भाग आहे, जिथून राज्यमंत्री सत्तार आमदार आहेत, असा खोचक टोला देखील Udhhav Thackeray यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लगावला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.